नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या मेष राशीसाठीच्या परिणामांचा परिणाम आणि आढावा. अर्थात ही सर्व माहिती आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनी ग्रहाच्या परिणामांची माहिती घेत आहोत तो शनी ग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे अशुभ आहे, त्याची दशा महादशा अंतर्दशा सध्या कशी सुरू आहे हे आपल्याला माहिती असणं त्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे कृपया विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय परिणाम शुभ वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया ग्रहांचं वक्री होणं. ज्योतिषशास्त्रीय भाषेमध्ये वक्री होणं म्हणजे काय? तर मंडळी, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती ही मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला काहीसे मागे जातात असा भास होतो आणि यालाच वक्री होणं असं म्हणतात. म्हणजेच कुठलाही ग्रह मागे जात नाही तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडतो. असे हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये अडीच वर्षांसाठी होत असतं आणि तो सुद्धा कधी कधी वक्री होत असतो. असा शनिग्रह एकोणतीस जून पासून पंधरा नोव्हेंबर पर्यंत वक्री होणार आहे, म्हणजे जवळजवळ एकशे अडतीस दिवसांसाठी. शनीचे सध्याचं गोचर भ्रमण कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे, म्हणजेच आपल्या मेष राशीचा विचार करता लाभस्थानातून कुंडलीच्या अकराव्या घरातून. शनीच्या ह्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे दशम स्थानानुसार, कर्मस्थानानुसार सुद्धा या काळामध्ये फळं देताना दिसेल. थोडक्यात काय, तर ह्या दोन्ही घरांच्या फलप्राप्तीचा योग आपल्याला प्राप्त होणार आहे. सध्या शनीचं आपल्या अकराव्या घरातून लाभस्थानातून गोचर भ्रमण सुरू आहे आणि हे घर ओळखलं जातं लाभस्थान म्हणून. आणि यावरून आपल्याला समजतं ते म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा, आपल्या व्यवहारातील असलेला लाभ, आपले आर्थिक उत्पन्न, प्रॉफिट, नफा, कामभावना, आपल्यासोबत असलेले मित्र, नातेवाईक, सहकारी यांचा आपल्याशी असलेला संबंध.
त्यांचा आपल्याशी असलेला संबंध आणि त्यांची मदत वगैरे, तसेच आपली मोठी भावंड सुद्धा. तर आता मात्र शनिग्रह ह्या एकोणतीस जूनपासून म्हणजे तीस जूनपासून अकराव्या घराबरोबर दहाव्या घराचं म्हणजे कर्मस्थानानुसार गोचर फळ देताना दिसून येईल. मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी आपली काम करण्याची इच्छा आपल्यामध्ये त्या काळामध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. आपण आपले सर्व प्रयत्न त्या काळामध्ये कुंडलीच्या त्या घरासंबंधातल्या गोष्टींशी करत असताना दिसून येतं. कुंडलीच्या त्या घरासंबंधी आपल्या भावना जागृत झालेल्या दिसतात. तर या एकशे अडतीस दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी दहाव्या म्हणजेच कर्मस्थानाचं सुद्धा फळ देणार आहे, म्हणजे अकरावं आणि दहावं. मग आपल्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये त्यामुळे काही कारणांमुळे आपल्याला बदल करावा लागेल किंवा तसा बदल करण्याची परिस्थिती या काळामध्ये निर्माण होताना दिसेल. हा पहिला परिणाम. सर्वात महत्त्वाचा परिणाम मिळताना दिसेल नोकरीत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना. या काळामध्ये आपल्या नोकरीच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण बदल होताना आपल्याला दिसून येतील. काहींना आपल्या मनासारखी कामं करण्याची संधी मिळेल, तर काहींना अचानकपणे कामाच्या ठिकाणी नवीन जागेत किंवा नवीन पदावर, नवीन जबाबदारीवर बदली होताना दिसून येईल. तर काहींच्या बाबतीमध्ये नवीन जबाबदारीचं ओझं नव्याने अंगावर पडताना दिसेल. करत असलेल्या कामामध्ये वाढ होताना दिसेल. जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नोकरी मिळण्याचे योग या काळामध्ये जरा बऱ्यापैकी जुळून येताना दिसते. मात्र या शनीच्या वक्री होण्यामुळे आपल्यामधला आळशीपणा सुद्धा या काळामध्ये काहीसा वाढलेला दिसेल. त्यावर मात्र आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष ठेवावं लागणार आहे. काहींच्या बाबतीमध्ये आपल्या कामातला उत्साह कमी होऊन आपल्याला जास्त काम करायला दिलं याबद्दल नाराजी सुद्धा निर्माण होताना दिसेल. तर काही जण आपलं काम आरामात थांबून थांबून करायच्या मनस्थितीमध्ये येतील, कामामधला निरुत्साह वाढेल, हे मात्र आपल्याला सुद्धा सांभाळायचं आहे. असे भिन्न परिणाम अर्थात आपल्या कुंडलीमधील दशा, महादशा आणि शनीची असलेली मूळ ग्रहस्थिती कशी आहे त्यानुसार मिळताना दिसते. आता या वक्री शनीची दृष्टी आपल्या राशीवर म्हणजे व्यक्तिमत्वावर प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल आपली जागरूकता मात्र वाढताना दिसेल. तर काहींना आजूबाजूला घडणाऱ्या बारीक सारीक गोष्टींवर लक्ष द्यायची सवय लागेल. अर्थात त्यामुळे आपल्या विचारांमधली थोडी का होईना पण नकारात्मकता वाढणार नाही याची काळजी मात्र घ्यावी लागणार आहे. शनीची दृष्टी आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानावर पडत आहे तेव्हा आपल्याला आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व्यक्तिमत्व याबद्दल काळजी घ्यायची आहे. जी मंडळी मेष राशीची पालक मंडळी आहे या काळामध्ये, तर जी मंडळी संततीसाठी निर्णय घेणार असतील त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ल्याने आपल्या संततीचा निर्णय घ्यायचा आहे या एकशे अडतीस दिवसामध्ये जर हा निर्णय घेणार असाल तर. जी मंडळी प्रेमसंबंधात आहे त्यांनी आपल्या प्रेमसंबंधात कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला मनामध्ये बिलकुल थारा देऊ नये. काही गैरसमज असतीलच तर ते सामंजस्याने एकमेकांच्या सोडवलेले उत्तम राहते. या काळामध्ये जेवढं होईल तेवढं आपल्याला वादावादीपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जिथे वाद असेल तिथून आपण स्वतःहून बाहेर गेलेलं उत्तम राहील, नाहीतर आपल्या जीवनातील अडचणी कारण नसताना वाढतील. हा धोका आपल्याला लक्षात ठेवून वागायचा आहे आणि या काळात आपलं वर्तन करायचं आहे, राहायचं आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी, शनीला तीन दृष्टी असतात, त्यातली तिसरी दृष्टी कुंडलीच्या आठव्या घरावर पडत आहे, ज्याचा लाभ जी मंडळी तंत्रज्ञान, संशोधन, गूढ विषयाचा अभ्यासात, रिसर्च अँड डेव्हलपमेंट क्षेत्रामध्ये, कायदा, लॉ अँड ऑर्डर यामध्ये कार्यरत आहेत त्यांना मात्र होताना दिसेल. काही असलं तरी या कालखंडात आपल्याला धार्मिक आर्थिक लाभ मात्र कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळताना दिसणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र या कालखंडात विशेष जास्त काळजी घेणं अपेक्षित आहे. विशेष करून दाताचे दुखणे, हाडांचे आजार, कफाचे त्रास फार सांभाळायचे आहेत. या कालखंडामध्ये उपाय म्हणून हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. शक्य झालं तर रामरक्षा स्तोत्रही पठण करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची गणितं. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या बदलणाऱ्या या घडामोडींकडे. मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करून आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. ज्योतिष सल्ला, वास्तू सल्ला हा फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने दिला जातो, हे कृपया लक्षात घ्या. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, त्याचप्रमाणे चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही पोथी मागवायची असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवर आमच्याशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे, तिथून आपण घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तर मंडळी, असा हा शनीचा प्रभाव आपल्या राशीला मात्र शुभ राहो हीच शनीच्या चरणी प्रार्थना करून इथे आपण थांबूया. पुढच्या भागामध्ये भाग माहिती घ्यायची आपल्याला वृषभ राशीला शनीचं वक्रीभवन काय म्हणते. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.